अयोध्येत 22 जानेवारी रोजी लाखोंची गर्दी होणार आहे. राम मंदिराच्या उद्घाटनासाठी देशविदेशातून भाविकांसह राजकीय नेते आणि सेलिब्रिटी उपस्थित राहणार आहेत. 22 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी अभिजात मुहूर्तावर अयोध्येतील नवनिर्मित राम मंदिरात रामलल्ला यांचा अभिषेक सोहळा पार पडणार आहे. राम मंदिराच्या उद्घाटनासाठी नेमकी 22 जानेवारी ही तारीख का निवडली असा प्रश्न अनेकांना पडला आहे. याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. नमस्कार, मी सायली, आपण पाहत आहात Mumbai Tak. अयोध्येतील नवनिर्मित राम मंदिरात रामलल्ला यांचा अभिषेक सोहळा पार पडणार आहे. यासाठी 22 जानेवारीचा मुहूर्त निवडला आहे. शुभ मृगाशिरा नक्षत्र सोमवार 22 जानेवारी रोजी पहाटे 3 वाजून 52 मिनिटांनी सुरू होईल, तर 23 जानेवारीला पहाटे 4 वाजून 58 मिनिटांपर्यंत कायम राहील. 22 जानेवारीला अभिजात मुहूर्त सकाळी 11 वाजून 51 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत आहे. रामललाच्या मूर्ती स्थापनेचा शुभमुहूर्त हा 84 सेकंदाचा आहे, जो 12 वाजून 29 मिनिटे 8 सेकंदापासून ते 12 वाजून 30 मिनिटे 32 सेकंदांपर्यंतचा आहे. याच वेळेत रामलल्लाची मूर्ती स्थापना होईल. धार्मिक समजुतींनुसार मृगाशिरा नक्षत्र विविध धार्मिक विधींसाठी शुभ मानले जाते. श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्राचे खजिनदार महंत गोविंद देवगिरी यांच्या मते 22 जानेवारी रोजी अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग मृगाशिरा नक्षत्रातच जुळत आहेत, त्यामुळे राम मंदिरातील अभिषेक सोहळ्यासाठी ही तिथी व मुहूर्त ठरवण्यात आला आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे सचिव चंपत राय यांनी 22 जानेवारी या दिवसाची तुलना 15 ऑगस्ट म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिनासह केली होती. देशभरातील लोकांमध्ये राम मंदिरातील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना व अभिषेक सोहळ्याबाबत समाधानाची भावना दिसून येते. हे मंदिर भारताला एकत्र आणण्याचे महत्त्वाचे साधन ठरणार आहे, असे चंपत राय यांनी म्हटले होते. त्यामुळं आता या सोहळ्याचीच प्रतीक्षा आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.